आज आम्ही चाललोय प्रदीपरावाच्या घरी. प्रदीपरावाच्या गावात जाऊन तिकडे मजा करायची आज. आता आम्ही उतरलो इथे. ए बेबी, काय नाव तुझ्या गावाचं?
तेलेवाडी.
तेलेवाडी. इथे उतरलोय आणि आता इथून जायचं का आपल्याला?
रावारी तेलेवाडी. हा वरती.
चला
ए चला चला
चला चला चला,
चला बायांनो.
आम्ही चाललोय आता तेलीवाडी. हे इथून किती चालायचंय?
हे दारूचे ग्लास ह्यांचे.
हे 5 मिनिटं बोलली.
5 मिनिटं
किती चालायचं? 5 मिनिटं बोलली.
हे आता इथून 5 मिनिटं घालायचंय.
हे जा, मी नाही.
हा म्हणजे समजून जा.
समोरचं घर.
हा मग ठीक आहे, हेच ना रस्त्याच्या बाजूला.
मी टाकून देईल बघा.
ठीक आहे.
आई ये धर.
घे पकड.
तुझ्या जावायला
धर हे घे.
साक्षी, ते पकड ना.
हे मटण दे ना.
किती पडलेले असतील तिथे.
सुकलेला
नारळाची झाडं आहे तिकडे.
ओवीची शूटिंग काढ, इराला दाखवतो रडताना.
हा ही बघ काढली हे.
काढ, रड रड आवाज.
नाही बोल.
हो आमची ओवी रडायला लागले.
ओवी, हाय कर, हाय कर.
हा, तिचं नाव इराला सांगणार आहे.
असं कर.
आम्ही आता इराला सांगणार की ओवी रडते म्हणून. हाय कर हाय. मी रडते बोल, मी रडते आहे.
घसरून पड.
नाही बोल.
हा, सॉरी बोल, सॉरी बोल.
कसं वाटतं तुम्हाला मी रडताना? मी रडताना कशी वाटते?
<laughs> स्माईल असा.
ओवी
फुलं वगैरे.
अरे, असं नाही काढायचं ते.
मग दादा, पायनॅपलची पण काढ बघ. जवळ झूम जाऊन एकदम.
काय आहे?
पायनॅपल अननस.
छोटा छोटा ब्लॉक करून टाकायचंय असं पप्पू सांगतो. अननस बघतोय बघा, हा अननस आहे, अननस आहे. असे आपल्याला बघायला भेटेल. आणखीन एक इथे आणखीन एक आहे दुसरा अननस. अननसची बाग केली वाटतं प्रदीपरावांनी. हे आहे बघा प्रदीपरावांचं घर.
हे का फुल? हे हे कोणतं फुल आहे माहित आहे? ह्याच
नाव तर सांगा कुठलं आहे ते.
ह्याच ह्याची
आईंना नाव माहिती वाटतं. नमिताची आई बघा फुलांची नावं सांगते. पण ह्याला हे शेंगा पण लागल्यात.
वेगळं आहे पण हे.
ह्याला कसल्या शेंगा लागल्यात ह्या?
काय नाही, पण ते चाफा वेगळा असतो, देवाला घालतात ना, पण हे वेगळं वाटतं. कोणतं?
हा मस्त वाटते. नमिताच्या आईला गाव मस्त वाटलेलं आहे. तर तेच विचारलं.
हा, हा, हे बघा.
आता आम्ही प्रदीपरावांच्या घरी आलोय.
मस्त वाटतं. छान आहे.
मस्त वाटतं. ती गेली त्यांना मिठी मारायला, इतके दिवस भेटली नव्हती. हे बघा आम्हाला आल्या फणसाचे घरे. हे काप्या फणसाचे घरे आहेत ना, कापा या.
मग हे भाजीसाठी काढलेत वाटतं. काय आहे? आणि तू कोण आहे? हे सगळेजण दमले आता येऊन इकडे पोचलेत घरी. हा प्रदीप रवानी. हे ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय? याचं
मोत्या.
मोत्या. हा मोत्या आहे. उडी मारू नको माझ्यावरती. की फिरतात बघा इकडे. एक वरती चिकूचं झाड आहे, आता त्याला चिकू नाही. चिकू काजू प्रदीप रावांची बाग आहे मागे.
नमिता काकी, मग नंतर तिथे जा वर. हा, पकडून राहा. तसं बसलेली असं पाय पकडून बस. हा, ए सरळ बस, फोटो काढतो. बस.
आमची ओवी झाडावर चढली बघा. माकड झाडावर आलेले आहे. अरे माकड आले झाडावरती.
अशीच बस, मी मम्माला बोलव.
ए प्रदीप काकाच्या इथे माकड आले.
नमिता काकी,
माकड, माकड आलं झाडावरती. माकड,
ए,
माकड झाडावर आले रे बाबा.
मी चढू?
जंगलामध्ये उभा आहे मी प्रदीपच्या घरी. एवढं मस्त शांतता, एकदम गार वाटते, खूप सुंदर थंडावा आहे ती. जंगल बघितलं नाही ना, ते बघितलं की खूप आनंद होतो. पूर्ण जंगल आहे. आपण थोडंसं वर आलेलो आहे प्रदीपच्या घरापासून. प्रदीपचं घर ते तिकडे खाली आहे इथे.
लोक आता आलो आहे माझ्या मावशीच्या सासरमध्ये. हे बघा किती मस्त ग्रीन ग्रीन आहे तिथे, हिरवगार.
तुम्ही हे सुपारी झाडं कधी लावले? किती वर्ष?
जवळजवळ 25 वर्ष झाली.
म्हणजे लहानाची मोठी एवढी 25
हा, 25-30 वर्ष झाली झाली.
25. मग त्यांचा म्हणजे सुपाऱ्या म्हणजे वार्षिक येतं की महिना महिन्याला येतं?
वर्षाला, वर्षाने येतात.
वर्षाने एकच का?
हा.
म्हणजे काढून तुम्ही काय करता का त्याचं?
विकायची.
विकायचं?
हा, घरात काय कोण खात नाही.
घरी कोणी खात नाही, म्हणजे पिकतं तिकडे विकत नाही असं तिकडे एकाने.
नाही नाही, हे सुद्धा आताच खायला लागले.
हा, खायला आहे घरी.
हा.
मग अजून कोणती झाडं आहेत तुमची अशी?
हा?
अजून कोणती झाडं आहेत अशी?
ही एवढी ही दारामध्ये एवढी.
नाही, सुपाऱ्यांची नाही, दुसरी आणखी.
फणसाची, नारळ, ही ह्यात नारळ पण आहे.
मग नारळ विकता की असं स्वतःला खायला?
विकायचं, खायचं.
विकायचं आहे का वगैरे?
काजू आहे.
काजू पण आहे.
हा.
काजू किती झाड आहेत?
काजूची आहेत आता, झाली ती दोन्ही मोडून मोडून गेली तरी पण येतात.
पण त्याचा तो उत्पन्न तर काहीतरी येत असेल ना?
हा.
ओके.
चल आता बस.
म्हणजे माझं सासरे माझ्या पोऱ्यांसारखं होतं तेव्हा झाडं केलेली त्यांनी माझ्या सासऱ्यांनी काजूची.
हा ते काजूची. हा.
मग आता झाली जुनी मोडली.
पण ही तर तुम्ही लावली असतील ना?
नाही, ही म्हातारीनीच लावली.
पण तुम्ही आता इकडे आला असाल त्याच्या अगोदर.
या आता माझा धाकटा पोऱ्या प्रवीण म्हणत नाही तर आलेला मागाशी तो त्याच्या दरम्यान म्हणा.
हा हा, मग तेच होतं ना, त्याचे 25 म्हणजे 25 मग ते आता
हा हा.
आता प्रदीप भाऊंच्या घरी आम्ही जेवायला बसलोय.
वाढत आहे परत एक ऍक्टिंग मध्ये जाईल. जा. ओवीला वाढता नाही कर.
आमचे लहान लहान सदस्य बघा.
व्हिडिओ स्टार्ट पण केलं होतं.
हो आई.
ओवी, ओवी बघा काय खाणार ओवी?
ही आमची ओवी. ती
ओ काय खाणार आहे? फणस. अरे बापरे, फणसाची भाजी.
हा हा,
साक्षी तू काय खाणार? What are you eating?
तिला चायनीज पाहिजे आहे.
Chinese. Chinese आहे ते.
हा, तिला चायनीज. हा, hakka noodles, hakka noodles.
आणि ते बाबू, बाबू आणि त्याच्या बाजूला बाळा फणस खातोय.
फणस. हा.
पप्पू यांचे कपडे हरवले वाटते.
मी चायनीज आणले माझ्याकडे फक्त स्पेशल चायनीज आहे.
कपडे कुठे गेले तुमचे?
हा, पावसात भिजले ते, खूप पाऊस पडत होता तर भिजले.
आणि प्रदीप भाऊ, प्रदीप भाऊ हे बघा आमचे साडू भाऊ जेवायला बसलेत.
मी एक जोडी आणली होती.
फणसाची भाजी खाताय.
फणसाची भाजी खातात. वाढते बघा आमची संजना. ओ संजना मॅडम, इस्माईल.
मेवण्याला जरा प्रॉब्लेम झालाय जरा, म्हणून तो थोडासा टेन्शन मध्ये आहे.
मेवणा थोडंसं टेन्शनमध्ये ठीक आहे, हरकत नाही, पण आमच्यावर आले.
हा, मेवण्याचं तोंड दाखवत नाही. नमिता, हे नवीन काम तुम्हाला कसं आवडतं? आवडतं मनापासून करता की तुमची मजबुरी आहे?
मजबुरी आहे.
मजबुरी आहे. नाही तर
का कसली मजबुरी आहे तुमची? मजबुरी कसली आहे?
आणि त्यांना तर काय करणं गरजेचं होतं म्हणून ते करतात, है ना? पण त्यांना पगार,
हा, भांडी चांगली असता की असेच थुकला होता?
मग तुम्हाला बोनस वगैरे काय असतो, ग्रॅज्युएटी वगैरे, आणि रिटायर झालं का पेन्शन वगैरे?
पेन्शन नाही, टेन्शन आहे.
पेन्शन, पेन्शन, टेन्शन मिळणार.
Life time tension.
हा,
हा कसला? कोणी दिला तुम्हाला टेन्शन?
मग अजून तुम्ही कपडे वगैरे का धुता की एवढेच काम? अजून काय असतील? म्हणजे चिंटूच्या आणले सोना मामीला मी शिवाय आता पण बोलतो.
शूटिंग करतोय लाजाळूची.
माझ्या
लाजाळू कुठे आहे?
ए दाखव दाखव.
नजर उचलला माणूस होऊ शकत.
ओवी, ओवी दाखव बेटा, लाजाळू कुठे आहे? लाजाळूची झाडं कुठे आहेत? कसे लाजतात ते दाखव मला. कसं दाखव मला.
सोना मामीचा हात पण उचलला तुम्ही मामी
हे बघा.
हे मार.
हा हे लाजाळू आहे ना. ए हळूहळू कर ना, मला दिसणार नाही बेटा. एक एक होऊ दे.
इकडे
नवीन कर, थांब एक minute. Wait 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 wait, ready.
कर.
भाऊजी,
हे बघ लाजाळू कसे लाजतात बघा. हळूहळू पानं कशी झाकली जातील.
ओ भाऊजी, तुम्हाला बोललो बघा, बघा तो.
एक एक मिनिट थांबा. हा हे बघ कसे लाजाळू लाजतात. हे लाजाळूची झाडं जे आपल्याला आता मुंबईमध्ये प्रश्नच नाही, मुंबईमध्ये अशी साधी झाडं नाहीत.
हे अर्ध.
या इथून लवकर जातो.
हा हा.
त्या टेम्पोने.
हे बघा, मोगऱ्याची फुलं लावली, फुलं आहेत तिथे. आणि संजना मोगऱ्याची फुलं काढायला लागली. प्रदीप भाऊ, मोगरा फुलला तुमच्याकडे एकदम मोगरा फुलला. हे बघा, हे मोगऱ्याची फुलं बघा.
हे बघा माझ्या मम्मीला.
नाही, हे मोगऱ्याची जात नाहीये.
तुम्हाला सुगंध येतो की या?
पण हा मोगरा नाहीये, हा वेगळा तो जास्वंदीचा प्रकार आहे
मोगऱ्याचा वेगळा.
नाही नाही, मोगरे.
काहीतरी. नाही, हे ह्याच्यामध्ये नवीन प्रकार काढले, हायब्रिड केले ते.
जास्वंदीचा नाही, जास्वंदी मोठी असते. हायब्रिड केले म्हणजे
नाही.
हे मम्मीने खूप सारे मोगरे काढले तिच्या हातामध्ये एकदम फुललेले.
दोन्ही एकत्र मिळाले असतील. मोगरे आहे बघा. हा
याचा जरा सुगंध घ्या.
ही माझी मम्मी आहे,
हा हा
मी तुम्हाला सुगंध दाखवू शकत नाही.
हे माझे पप्पा जे व्लॉग करतात,
माहिती आहे लोकांना. हाय.
याचा सुगंध मी तुम्हाला दाखवू शकत नाही, पण किती सुगंध आहे माहित आहे का तुम्हाला?
हे माझे फेवरेट काका आणि मौसा.
चित्राची मावसाला
<laughs> माझा पाय आहे.
मौसा थोडा लाजतो.
लाजरा मावसा,
<laughs>
आणि हा माझा मामा एकदम
दवसा दवसा
फसवा मामा.
हा <laughs> मामा.
फ्रॉड मामा.
ह्याला 1 लाख रुपये देणार आहे माझ्या लग्नाला,
सतरा मामा.
हे बापरे बाबू, रेकॉर्डिंग झालंय बाबू, रेकॉर्डिंग झालं आता.
तर ह्याचं तोंड लक्षात ठेवा, हे जर तोंड एकदम लक्षात ठेवा.
हा सुद्धा 1 लाख देणार आहे.
हा
हा हा
हा, कबुली दिली आहे.
ते कबूल बोल.
की ए एकदा बोल किती रुपये दे
मंडळी, मंडळी, मी कबूल करतोय,
1 लाख,
बोल.
खरोखर मी देणार आहे.
1 लाख लग्नाला देणार.
हा,
हा
नाही बाबू, आता पूर्ण
कोणाच्या?
अरे
अरे कोणाच्या?
सबूत झाला.
तुझ्या लग्नाला.
अरे नाव.
कधी?
आता इथे लग्न होईल तेव्हा.
इथं बी असं नाही.
हा, मग ते बोल पूर्ण स्पष्ट.
हा, मला सांगितलं तिला, त्या लग्नाच्या आधीच डिक्लेअर झाल्या.
हा हा, साक्षी पॉज कर फक्त. ऐक ना, ते पप्पा आणि मम्मी आहेत ना
माझी मम्मी बघा किती पण कमी झालं तरी पण तिला कमीच वाटत आहे.
परत फुलं घ्यायला लागली.
बघा परत वाव किती फ्रेग्रन्स घेते मम्मी.
फ्रेग्रन्स म्हणजे बोलली तरी
हे बघा हे वालं फूल गणपती बाप्पांना खूप आवडतं. वाव किती मस्त दिसतंय.
जास्वंदीला इंग्लिशमध्ये काय बोलतात माहिती आहे काय?
Jasmine
Jasmine. Oh my God, होय का, काय मस्त कलर दिसतो एकदम. हे गावठी, गावचं आहे ना, त्याच्यामुळे एकदम रेड रेड दिसतंय.
एकदम रेड रेड.